नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे दुपारनंतरचे सोयाबीन बाजारभाव. आज अचानक बीड जिल्ह्यामध्ये सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ होताना दिसते. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती बीड या ठिकाणी आवक 7 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 4851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4851 रुपये क्विंटल. या ठिकाणी जास्तीत जास्त दर आहे 4851 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, हे होते आजचे बीड जिल्ह्यातील सोयाबीन बाजारभाव. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी. बीड जिल्ह्यातील हे होते आजचे सोयाबीन बाजारभाव. तर मित्रांनो, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.